वळती केसरी ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत व बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर सारंग बाबा शिरार बाबा कळमजाई माता यात्रा उत्सव निमित्त भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती होणार आहेत. तर पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी या भव्य भव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती आहेत. तर त्यासाठी पुणे-नगर जिल्ह्यातील ज्या टॉपच्या हस्ती आहेत, महादेवाचे नंदी आहेत, तर ते सज्ज झालेले आहेत धावण्यासाठी. तर कोण मारते बाजी यामध्ये पाहूया आपण दोन दिवसामध्ये घाटाचा राजा कोण होते. तर आंबेगाव तालुक्यातील व जुन्नर, खेड, शिरूर, मावळ तालुक्यातील सगळे फकडे सज्ज झालेले आहेत घाट गाजवण्यासाठी. तर सगळ्या टॉपच्या जुगलबंदी आपण टाकलेल्या आहेत. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला एक नंबरमध्ये झालेल्या बाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील.